गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई मनपा भरती जे परीक्षेकरिता आता अगदी वीस दिवसाचा कालावधी बाकी आहे, त्यामधील सर्वात महत्त्वाचे ज्याच्या जास्त जागा आलेल्या आहेत एएनएम, जीएनएम आणि एमपीडब्ल्यू याकरिता ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे सोळा सोळा जुलैपासून टीसीएस कंपनी मार्फत एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, तर त्यामधील सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जीके किंवा जीएस बोलतो, या विषयाचे सर्वात महत्त्वाचे टॉपिक कोणते करायचे आहेत, तुम्हाला नेमका कोणता अभ्यास करायचा आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर आता शेवटच्या दिवसामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास झालेला आहे किंवा ज्यांना असं वाटत आहे आतापर्यंत बॅच जॉईन केलेली नाही परंतु मला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचा नक्की फायदा होईल, तर यामध्ये आपण वेगवेगळ्या पदाकरिता जीएनएम, स्टाफ नर्स, पशुधन पर्यवेक्षक असेल, एमपीडब्ल्यू, फार्मसी ऑफिसर या सर्व विषय पदाकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, जेणेकरून तुम्हाला या बॅचचा दहा ते पंधरा मार्काकरिता फायदा होणार आहे. तांत्रिक विषयासहित असणार आहेत या बॅचेस, जसं की रेग्युलर बॅच मध्ये आपण जे काही विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असतील किंवा सात हजार प्रश्नांचा संच आहे तो ई बुक मध्ये तुम्हाला ऍप मध्ये बघायला मिळणार आहे. अभ्यासाला तांत्रिक प्रश्नांचा सराव असेल, topic wise M C Q, P Y Q आपण घेणार आहोत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप केल्यानंतर आपल्याला सविस्तर इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जे आपल्याला अभ्यास करायचा आहे ज्या विषयाचा, की जो विषय सर्वांकरिता थोडा बरेच विद्यार्थ्यांना भीती आहे की नेमकं मी काय वाचू, सामान्य ज्ञान या विषयामध्ये जीके जीएस ज्याला आपण बोलतोय त्यामध्ये पाच ते सहा विषयाचा समावेश, एकदा आपण विषय समजून घेऊया आणि नेमकं तुम्हाला काय करायचं आहे याच्या बाहेरचं अजिबात करणे गरजेचं नाहीये. तुम्हाला जे दहा प्रश्न वीस गुण आहेत, वीस पैकी वीस गुणांपैकी तुम्हाला किमान पंधरा ते सोळा मार्क मिळाले पाहिजे, त्यावेळेस तुमचा अंतिम निवड यादीमध्ये विचार केला जाऊ शकेल, म्हणजे नाव येणार आहे तुमचं. तर यामध्ये इतिहास, इतिहास कोणता वाचायचा आहे तर महाराष्ट्राचा इतिहास, याकरिता पाचवी, आठवी आणि अकरावीचं जुनं स्टेट बोर्डचं जे बुक आहे फक्त ते रेफर करायचं आहे. ओके, त्यानंतर मी बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना सांगत असतो शेवटच्या कालावधीमध्ये काय करायचं आहे तर ठोकळा कोणताही. आता यामध्ये इतिहासासोबतच तुम्हाला समाज सुधारक जे महत्त्वाचे दहा, पाच ते सहा समाज सुधारक आहेत किंवा दहा पकडा तुमच्या हिशोब यांनी, तर समाज सुधारकासाठी तुम्हाला एकनाथ पाटील यांचा ठोकळा जे ऑफिसर आहेत एसटी ऑफिसर त्यांचा छान प्रकारे पूर्ण माहिती दिलेली आहे. तर समाज सुधारकांकरिता यामध्ये अण्णासाहेब कर्वे असतील, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, गोगा आगरकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची संपूर्ण इत्थंभूत माहिती, जन्म ते मृत्यू म्हणजे त्यांचं जे काही उल्लेखनीय कार्य आहे, कोणत्या संस्था कोणते पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, कोणत्या संस्था त्यांनी स्थापन केलेल्या आहेत, त्यावर तुम-, तुमचा एक ते दोन मार्क, एक ते दोन प्रश्न डिपेंड असतात आणि याचे एक प्रश्न, तर म्हणजे एक एक प्रश्न का सांगतोय, दहाच प्रश्न आहेत, तुम्हाला दोन दोन प्रश्न प्रत्येक सब्जेक्ट वरती विचारले जाणार आहेत. त्यानंतर आहे पुढचा विषय भूगोल. भूगोल आपल्याला कोणता करायचा आहे, महाराष्ट्र भूगोल. महाराष्ट्र संदर्भातच तुम्हाला दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. यामध्ये जनगणनेवरती एक प्रश्न हमखास असतो, दोन हजार अकराची जनगणना करायची आहे. त्यानंतर ऊर्जा संपत्ती असेल, खनिज संपत्ती असेल, वन संपदा असेल, पर्यटन असेल, हवामान असेल, हे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते करून जाणे गरजेचं आहे. याकरिता तुम्हाला एक बुक मी रेफर करेल, चौथीचा भूगोल आहे. अजून जर कोणी वाचलं नसेल किंवा बघितला नसेल तर विकत आणायचा आहे, एकदा वाचायचा आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये प्लस तुम्हाला यामध्ये सब्जेक्ट प्लस कोणता दिलेला आहे, पंचायत राज पण करायचा आहे, त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. त्याचे जे कलम आहेत महत्व महत्वाचे किंवा त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती अंतर्गत त्यांचं जे कलम आहेत म्हणजे दोनशे त्रेचाळीस ए पासून दोनशे त्रेचाळीस झेड ए पर्यंत आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता एवढं सोपं राहिलेलं नाही, सरळ सेवेमध्ये तुम्हाला विचारलं जाईल की सर ग्रामपंचायतीचा सदस्य कोण असतो किंवा सचिव कोण असतो, अध्यक्ष कोण असतो, असे प्रश्न आता बंद झालेले आहेत. ग्रामसभेचं तुम्हाला कलम विचारलं जाईल दोनशे त्रेचाळीस ए मध्ये आहे का बी मध्ये आहे, त्याचा कालावधी कोणत्या कलमामध्ये आहे किंवा त्यांचा कालावधी कधीपासून धरला जातो, पहिल्या सब-, पहिल्या सभेपासून कोण असते अध्यक्षस्थानी पहिल्या सभेच्या, हे सर्व काही प्रश्न तुम्हाला पंचायत राजमध्ये. त्यानंतर भारतीय राज्यघटना आहे, त्यामध्ये भारतीय राज्यघटनेची मूलभूत वैशिष्ट्ये असतील, त्यानंतर भारतीय राज्यघटनेची मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क आहेत, मार्गदर्शक तत्वे आहेत. त्यानंतर राज्य कार्यकारी मंडळ आहे, कार्यकारी मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो तर विधानसभा, विधान परिषद असेल, मुख्यमंत्री असेल, राज्यपाल आणि जो शासनाला कायदेशीर सल्ला देतो महाधिवक्ता, त्यांचं डिटेल इन्फॉर्मेशन, कोण नियुक्ती करते, त्यांचं कलम किती आहे, त्यांना को-, अ, सदस्य असतात का कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये त्यांना सदस्यत्व दिले जातं, कोणत्या समितीचे ते सदस्य असतात, हे काही तुम्हाला करणे गरजेचं आहे. हे सध्या काय करायचं आहे, राज्यापुरतं मर्यादित आहे, सरळ सेवेची एक्झाम असल्यामुळे तुम्हाला एवढंच काही करायचं आहे. परिशिष्ट असतील किंवा कोणत्या भाषा आहेत, भाषेचा समावेश कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे किंवा कोणत्या अनुसूचीमध्ये दिलेला आहे, त्या अनुसूची पण करणे गरजेचं आहे. तीन टॉपिक झाले. त्यानंतर आहे चालू घडामोडी, जो सर्व सर्व विद्यार्थ्यांना अवघड जातो. आता चालू घडामोडीमध्ये इकडे दोन प्रश्न आणि तुमचा टेक्निकल जो आहे एएनएम, जीएनएम आणि एमपीडब्ल्यू चा साठ पैकी दहा प्रश्न त्या ठिकाणी पण करंट रिलेटेड तुमच्या टॉपिकशी असणार आहेत. म्हणजे तुम्हाला एकंदरीत बारा प्रश्न चालू घडामोडीचे विचारले जाणार आहेत. तर यामध्ये प्रादेशिक लेवलच्या आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलच्या पण करणे गरजेचं आहे. याकरिता मॅगझिन सहा महिचा असेल किंवा तुम्ही मॅगझिन जर कलेक्ट केले असतील, वाचले असतील तर ते रिव्हिजन करायचे आहे किंवा इयरली बुक मिळणार आहे तुम्हाला मार्केटमध्ये, ते करायचं आहे. सामान्य विज्ञानचे पाचवी ते दहावी पर्यंत एकदा तुमचं नोट्स काढले असतील ते वाचा, नसतील काढले तर एकदा ठोकळ्यामधनं वाचलं तरी चालेल. आता शेवटचे दिवस आहेत. त्यानंतर अर्थशास्त्राचे एक ते दोन प्रश्न आहेत, याकरिता तुम्हाला पंचवार्षिक योजना पहिली ते बारावी पर्यंत, त्यानंतर पंचवार्षिक योजना योजना आयोग रद्द झाल्यानंतर नीती आयोगाची स्थापना केली. नीती आयोगात तुम्हाला पूर्ण कोण पदसिद्ध अध्यक्ष असतो, पूर्णवेळ सदस्य, अंशकालीन सदस्य, महाराष्ट्रामधील कोण सदस्य आहे, त्याचे सीईओ कोण आहे, त्याचे कार्यकारी अध्यक्ष कोण आहे, सर्व काही आपल्याला इथंभूत माहिती गरजेची आहे. कधी स्थापना झाली ते पंचवार्षिक योजनेअंतर्गत तुम्हाला साल वगैरे सगळं विचारले जाते. तोंडपाठ पाहिजे कोणती योजना कधी सुरू झालेली आहे, त्या योजनेचे टार्गेट वगैरे काय आहेत. त्यानंतर राहिले आंतरराष्ट्रीय संघटना, यामध्ये I am F असेल, वर्ल्ड वर्ल्ड बँक असेल, त्यानंतर आयडीए आहे, आयडीए, त्यानंतर डब्ल्यू एच ओ आहे, F S O, F F C आहे, वेगवेगळ्या ज्या आंतरराष्ट्रीय संघटना आहेत जे की आपल्या मानवाकरिता ज्या कार्य करतायत त्यांच्या संदर्भात तुम्हाला त्यांची स्थापना, मुख्यालय, त्यांचे सध्याचे विद्यमान अध्यक्ष जे काही महासंचालक वगैरे असतील ते माहिती असणं आणि ते कशासाठी कार्य करतायत ते पण. आता I L O जर तुम्हाला विचार, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची स्थापना एकोणीशे एकोणीस ला, आता शंभर वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि त्या संघटनेची वार्षिक सभा जी असते ती कुठं झालेली आहे? आता जी सेवन असेल, जी ट्वेंटी असेल, आशियाई परिषद असेल, त्या परिषदा आपल्या भारतामार्फत कोणाचं प्रतिनिधित्व करण्यात आलेलं आहे, कोणत्या राज्या, कोणत्या देशामध्ये, कोणत्या शहरामध्ये ती सभा झालेली आहे ते पण तुम्हाला विचारलं जाऊ शकते. ओके, हे सारा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच जर काही जरी अडचण आली तर आपल्याला कॉल करायचा आहे, तुम्हाला योग्य मार्गदर्शन सांगितलं दिलं जाईल. त्यासोबतच MPW असेल, ANM, GNM करिता अतिसंभाव्य सात हजार एमसीक्यू आपण टॉपिक वाईज असतील, मिक्स असतील, ते घरपोच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. टीसीएस पॅटर्न नुसार मागील प्रश्नाचा समावेश शंभर टक्के यशाची हमी देणारी किंवा शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला एक प्रॅक्टिस म्हणून ही नोट्स घरपोच मिळवण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती नक्की तुम्ही कॉल कॉल करायचा आहे. किमान तुम्हाला जर बॅच जर जॉईन केली तर हे तुम्हाला ई बुक मध्ये मिळणार आहे किंवा तुम्हाला जर डोळ्याला त्रास होत असेल, तुम्हाला जर घरपोचच पाहिजे असेल तर अगदी कमी शुल्क ठेवलेलं आहे, सहाशे रुपयामध्ये तुम्हाला या नोट्स पाच ते सहा दिवसामध्ये घरपोच मिळणार आहेत. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा कसा वाटला नक्की अभिप्राय कळवायचा आहे कमेंटद्वारे, लाईक करायचा आहे जाता आता, सबस्क्राईब पण नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हॉल तिकीट कधी येणार आहे, परीक्षा कधी कधी होणार आहे किंवा एक्झाम रिलेटेड जे काही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहेत. ओके, ऑल the best सर्वांना, thank you सर्वांचे.